हळदी कुंकू परत आल्याला लावायचा का तिथं देवळात हळदी कुंकू असणे?
ती वहिनी हळदी कुंकू द्यायचंय ना?
हळदी ताट. हा, हळदी ताट घेऊन जायचं.
घेतल्यानंतर
आधी पाहिजे बरोबर, आधी पाहिजे आधी.
कळशा घे, हे घेतल्यानंतर ना भरले.
हा,
पण यांनी काय करायचं यांचं मार्ग महाराज?
सांगतो सांगतो.
नाही तर
देवाच्या समोर जाऊन कारशा उतरायच्या, त्यातलं थोडं पाणी घ्यायचं, देवाच्या पाया पडायचं, वेढा ठेवायचा आणि सगळ्यांनी नमस्कार करायचा.
तू तू पण बरोबर पाहिजे, आई बरोबर का?
आणि आमच्या घरी नूतन घरामध्ये गृहप्रवेश आहे, सर्व देवदेवत्यांनी यावं म्हणून परत कळशा घेऊन यायचं.
तुम्ही मोठी घेतला काय? मला काय करायला
थांबा थांबा,
हे जा
हो थांबा थांबा.
अ माऊली, हळद कुंकू.
ह्यांची ह्यांनी फोनवर फोन दमच नाही.
असं असं असं. रामकृष्णाने मागे झाले पाहू नका, पुढे जामीन आहे तुका.
हाय पण साड्या घातल्या हलक्या.
असू दे, असू दे.
असू द्या. रामकृष्णाने झालेली सेवा माऊली चरणी अर्पण.
नंतर याला अजून आहे की
हा,
हाय पर एवढं आहे पण काय माहित आलंच नाही साडी जरा चांगली घालून.
असू द्या. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
ए आधी त्याच्यातलं आतलं केळ घे, त्याच्यात एक केळ ठेव.
हो थांबा देते. हा उचला.
मामा, एक केळ पाहिजे होतं.
ऐकू द्या.
पाण्याची विडे बरोबर घ्यायचे का तिकडे?
हो हो, हे काय हे देते दिले बनवले की
आता आपण बरोबर.
कुठे आहे?
ही माझी बहीण बरं का वैशाली. हा, म्हणजे हिची
पाटील महाराज,
हे ताट घेऊन जायचंय का?
भाऊजाई म्हणजे माझी बहीण, हिच्या
केळ पास करा.
हा, हे ताट न्यायचंय.
भावाची मंडळी म्हणजे माझी वैशाली बहीण.
महाराजांना देणार.
काय काय सांगते ते ऐका.